सर्वांना जय श्रीराम, जय शिवराय. सध्या आपण आहोत यशवाडी या ठिकाणी, पाथरी परभणी रोडवरती यशवाडी. हे बजरंगबलीचं जागृत देवस्थान आहे. त्या जागृत देवस्थानाला आपण आज आलेलो आहोत. भाविकांची गर्दी खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि दर शनिवारी या ठिकाणी गर्दी असते आणि कीर्तन असतं आणि कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसाद पण असतो. आपण पाहू शकता, हे बांधकाम सध्या नवीन सुरू आहे. कार्यक्रम इथेच पार पडत असतात, पण बांधकामामुळे आता सध्या पलीकडे कीर्तन सुरू आहे. तर इथं खूप महिला, पुरुष वेगवेगळ्या दर्शन बाऱ्या ठेवलेल्या आहेत आणि जागृत देवस्थान म्हणजे इथे जे आपण नवस करतो तो पूर्ण होतो असं या इथल्या भाविकांचं, आणि खरंच पूर्ण होतो. आपण एक वेळ नक्की या यशवाडी बजरंगबलीच्या दर्शनाला यावं ही विनंती. आपण जाणून घेऊ. भैया, कुठले आहेत आपण?
इटाळी.
किती दिवसापासून येत आहात?
आम्ही बरेच दिवस झाला, वर्षानुवर्ष, 2-3 वर्ष झालं येतो आम्ही.
दर शनिवारी येत आहे तुम्ही?
दर शनिवार नाही, एखादा शनिवार टाळच आहे. पण हा, वेळ मिळेल तसा येतो.
तुम्हाला वेळ मिळेल?
कधी जर नाही येणं झालं सकाळी तर संध्याकाळी येतो, जसा वेळ मिळेल तसा.
काय तुम्हाला अनुभव काय?
अनुभव काय देवाचा, म्हणजे चांगल्या गोष्टी.
म्हणजे
अडथळे येत नाही. हा, प्रसन्न वाटतंय, दिवस चांगला जातो. इथून पुढं 7 दिवस चांगले वाटतात आम्हाला. म्हणजे शनिवारी आलं ना तसं आम्हाला जरा म्हणजे हा, मूड फ्रेश होतो देवा.
मूड फ्रेश होतो. ताण असतो.
हा, ताण असतो तो फ्रेश होतो.
धन्यवाद. आपलं नाव काय भैया?
शुभमगिरी.
बरोबर. तुम्ही पण येता का दर्शन?
हा, दर शनिवारी. हा, चालेल, कंपल्सरी.
इथं बांधकामामुळं कीर्तन तिकडे ठेवलेलं आहे ना?
हा, आधी इथंच होतो ना बांधकाम जागी. बांधकाम काढल्यामुळे ते तिकडे घेतला फक्त.
ठीक आहे.